पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय जनता पार्टी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामल शिरसट तसेच प्रभाग क्रमांक 15, 16, 6 आणि 7 मधील भाजपा आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ महात्मा फुले चौक येथे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. पंढरपूर शहरामध्ये मागील वेळेच्या वचननाम्याच्या 90% कामे पूर्ण झाली असून कोणीही येऊन याची पडताळणी करावी असं जाहीर आवाहन प्रशांत परिचारक यांनी विरोधकांना केलंय. तर यावेळी या परिसरातील उर्वरित विकास कामे ही निश्चितपणे लवकरच पूर्ण होतील असा विश्वास देखील परिचारक यांनी व्यक्त केला. या कॉर्नर सभेत या वर्गातील उमेदवार तसेच भाजपचे समर्थक यांनी आपले विचार मतदारांसमोर मांडले. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
उपस्थित तुमचे आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक, उपस्थित मान्यवर, आजची ही नगरपालिकेची निवडणूक ही खूप वेगळ्या वळणावर आलेली आहे आणि 2016 पासून 2025 पर्यंत गेले 8 ते 9 वर्ष झालं, त्यानंतर ही निवडणूक आलेली आहे. त्यामुळे एक विशेष महत्व या निवडणुकीला आहे. आज महात्मा फुले चौकामध्ये सभा आहे म्हणल्यानंतर मला बोलावं लागणार नाही याची जाणीव माझ्या मित्रांनी, कार्यकर्त्यांनी करून दिली. त्यावेळेस आज दिवसभर 4 ते 5 वेळा आदरणीय प्रशांत मालकांची भाषणं, मुलाखती ऐकल्या आणि मगच आज माईक हातात घेतलेला आहे. कारण ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर ज्यांनी घेऊन जात आहेत, ह्या निवडणुकीमध्ये पंढरपूर शहराच्या विकासासाठी काय करायला पाहिजे याचं विजन आदरणीय प्रशांत मालक सांगतायत. त्यामुळं आपला नेता जर विकासाच्या मुद्द्यावर बोलत असेल तर आपलं पण थोडं विकासावर काय तर ऐकलं पाहिजे, म्हणून आदरणीय प्रशांत मालकांची भाषणं ऐकली आणि मगच आज माईक हातात घेतलेला आहे. आज उमेदवार जर बघितले, मालक एका हातामध्ये दारूची बाटली, मटणाची ताटली, हा उमेदवार एका बाजूला दिलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला आमचा गुरुदोडे आहे. गेली 50 वर्ष पंढरपूरकरांची सेवा ज्यांनी केली त्या मेहतर समाजाने. पूर्वी ड्रेनेज नव्हत्या, यात्रा कालावधी एवढी गर्दी व्हायची, कटोरीमध्ये खराट्यानं महिला हाताने साफ केला जायचा, डोक्यावर उचलून हात गाड्यावर नेऊन गावाच्या बाहेर फेकला जायचा. त्या कामगाराच्या सन्मानार्थ आमदार प्रशांत मालकांनी गुरुदोडे याला उमेदवारी दिली. 1 रुपया खिशात नसताना सुद्धा आज गुरुदोड्याची उमेदवारी दिली. हा कामगाराचा सन्मान आदरणीय प्रशांत मालकांनी केला. तर दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर तुफान पैसा आहे, दारूच्या बाटल्या, मटणाच्या ताटल्या, नुसता राडा चाललाय संतेपेठमध्ये. कारण एक लक्षात घ्या बांधवांनो, एका हातामध्ये यांनी जर व्यसनाधीन लावत आहेत, दुसऱ्या हातामध्ये भारतीय जनता पार्टीनं लाडकी बहीण दिली, हाफ तिकीट दिले. आमच्या पांडुरंग सहकारी सरकारी कारखान्याचा पगार वेळेवर होतोय, कारखाना चालू आहे, सगळ्या संस्था चालू आहेत, नगरपालिकेचे पगार सगळे वेळेवर आहेत. होत नव्हती 4-4 वर्ष त्यांच्या काळात. तर दुसऱ्या बाजूला ही अशी परिस्थिती आहे. माझी या सगळ्या मतदार बंधूंना विनंती आहे की फक्त निवडणूक आल्यावर सगळे येतील आणि आपल्या तरुण पोरांना सगळ्यांना व्यसन लावून काय प्यायचं आज 8 दिवस करते तर निघून जाते. परंतु गेली 50 वर्ष या शहराचा विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे त्याचं विजन परिचारक कुटुंबियांनी आतापर्यंत मांडत आलेलं आहे आणि ते विकास केलेला आहे. सगळे म्हणजे रस्ताच खराब झाला, धुळच झाली. जी जी कोण भाषणं करतील ना आता त्यांच्या घरातनं बाहेर पडल्यानंतर जेव्हा गाडीत बसल आणि जिथं जिथं फिरते ती सगळे रस्ते आमदार प्रशांत परिचारक साहेबांनी केले. ही झाला विकासाचा मुद्दा. विकासाच्या मुद्द्यावर त्यांना बोलायलाच येत नाही. काय बोलणार आहे, काय केलंय मला सांगा ना. एक पाण्याचा थेंब तरी पंढरपूर शहरात यांनी कुठून आणलाय का? हे पाणी कुठनं येतंय, एवढ्या लोकांना पाणी पुरवठा कुठनं तयार होतोय, नगरपालिकेचा पगार कसं, ऐका एकदा प्रशांत मालकांच्या मुलाखतीत तुम्ही. मग सगळं झालं, आता विकासाच्या मुद्द्यावर बोलायला येत नाही. तर ह्या चौकात मालक ज्या महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून जातीवादाचा विचार ह्या Maharashtra च्या मातीत गाडण्याचं काम केलं, त्या महात्मा फुलेंच्या चौकामध्ये जातीचं विष करण्याचं काम या विरोधकांनी केलंय. परिचारकांनी कधीही जातीभेदाचं राजकारण केलं नाही. आज आमच्या अर्बन बँकेचे चेअरमन सतीशराव मुळे साहेब आहेत, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दिनकरभाऊ मोरे होते, आता हरीशदादा गायकवाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, अमोल डोकेंच्या आईला उपनगराध्यक्ष केलं, आमचे दयानंद वैदंडे मातंग समाज या गरीब कुटुंबातला कार्यकर्ता होता, उपनगराध्यक्ष केलं, माझ्यासारख्या सफाई कामगाराच्या मुलाला मालकाने स्वीकृत नगरसेवक केलं. असे कितीतरी उदाहरण आहेत. गेल्या 25 वर्षामध्ये सुधाकर पंत परिचारकांनी रामभाऊ बागलांपासून सगळी जी ज्येष्ठ माणसं होती, सगळ्यांना सोबत घेऊन समतेचा विचार या मतदारसंघामध्ये करण्याचं काम केलं तर जातीवादीचं विष कधीही पडलं नाही. त्यामुळे तुम्ही किती पण प्रचार करा, किती पण परिचारकांना तुम्ही जातीच्या बेडीत अडकवण्याचा प्रयत्न करा आणि ज्याच्या रक्तात त्याच्या अंतःकरणात प्रामाणिक आहे ना, तुमचा किती कधीही विचार सफल होणार नाही. अहो काय करायचं, काय जीव द्यायचा का एखाद्या जाती जन्माला आला म्हणून त्यांनी त्यांच्या घरातला उमेदवार उभा करता आला नसता. आता आमदारकी आली, मला अजून आठवतंय, मी त्या बैठकीमध्ये होतो ज्यावेळेस भारत नाना भालक्यांचं अकाली निधन झालं, ज्यावेळेस इथं पोट निवडणूक लागली त्यावेळेस फडणवीस साहेबांना मालक सांगून आले होते, भालक्यांच्या कुटुंबातील जर महिला त्यांची मंडळी जर उभे राहणार असेल तर आम्ही उमेदवार देणार नाही, आम्ही बिनविरोध करू. आणि तुम्ही घरात रडत बसला, तू उभारले तर मी पासच घेतो, मरतो, मलाच उभारलाय पाहिजे. कुठे गेला महिलाचा सन्मान त्यावेळेस? आता नगराध्यक्ष आम्हाला मालकांच्या घरातली एखादी मला उभी करता येत नव्हती. पोट निवडणूक झाली, परत सार्वत्रिक निवडून आली, त्यावेळेस 2009 ला पण मालकाने माघार घेतली, पार्टीसाठी 2021 ला माघार घेतली, 24 ला माघार घेतली आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आपण सगळ्यांनी निवडून दिला. काय करायला पाहिजे? आता आमदारकी पण नाही 9 पासून आमच्याकडे, तरी टीका मालकावरच आहे. नगराध्यक्ष उमेदवार पण मालक नाही तरी टीका मालकावरच आहे. अरे आसमान पर थूकने वाले को ये शायद पता नहीं, पलट के थूक तुम्हारे चेहरे पर गिरने वाली है. फक्त परिचारकांचा द्वेष करायचा, देवळापाशी जायचं, हे बेकार होणार आहे, सगळं वाटलं होणार आहे. आम्ही आहे काय करणार आहे? कुठे आश्वासन द्यायची, संतपेठ द्यायचं, आपण अमुक कोळी, आपण असं, आपण अमक्या जातीचं, आपण असं करायचं. अरे ही जास्त काळ टिकणार नाही. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला ना मालक. आज तुम्ही बघितलं, आमची 16, 17, 18 वर्षे पोरं दारू पिऊन पळायला लागले. इतका उत्मात चालला संतपेठमध्ये. ते गुरुदोड्यासारखा गरीब उमेदवार कुठून देणार आहे पैसे तुम्हाला? ही 8 दिवस येऊन आपल्या लेकरा बाळांना व्यसन लावून जाणार आहेत. गुरुदोडे असेल, आमचा अमोल डोके असेल, मालवी शिंदे असेल, राजाभाऊ सरोवरकर असेल, इब्राहिमपुरे असेल, ही प्रामाणिकपणे 5 वर्ष तुमच्या वार्डात नेहमी रात्री तुमच्यासाठी उभे राहणार आहेत. जेवढी जेवढी भाषणं करा येते बघा ना तुम्ही आता काय परिस्थिती आहे. 2016 या निवडणुकीमध्ये नगरपालिका नगराध्यक्ष कोण होतं? नागेश काकाजी मंडळी. परत त्या अभिजित पाटलाची कारखान्या टायमाला अभिजित पाटलाला शिवाय द्यायच्या, आणि आता नगराध्यक्ष निवडणूक लागली, अभिजित पाटील त्यांच्या स्टेजवर, नागेश काका त्यांच्या स्टेजवर, सगळी म्हणजे फायद्याचं असलं की मिल बाटके खाएंगे. सगळ्यांनी म्हणून शिवाय कोणाला द्यायच्या मालकाला? का रे, काय तुमचं घोडं काय तुम्हाला पाहिजे का सांगा तर. मग तिकीट मागाय पण मालकाकडे येत आहे.
मग करायचं काय मालकाने? मला माझा प्रश्न आहे त्यांना, तुम्ही काय गाव सोडून मालकाला जाऊ द्या कुठं ते मुंबईला राहायला, म्हणजे तुम्ही तुम्हाला गावात वाटोळ करून परत अजून जायला मोकळं झालं. मित्रांनो, ही निवडणूक फार वेगळ्या वळणावर आहे. आज जर या भारतीय जनता पार्टीचा निवडणूक आज उभा आहे चिन्हावर आपल्या कमळावर उमेदवार नगराध्यक्ष पदाचा, कुठल्याही भूल तापाला बळी पडू नका. आता एक मला महिने सांगितलं सगळ्या समाजात जायचं, त्यामुळे चालत नाही मला. अहो, लाडकी बहीण योजना देताना काय ठराविक समाजाला दिली का? सगळ्याला दिली. मार ढोर चांभार चाळी माळी कोळी तेली तांबोळी मुसलमान सगळ्याला दिली. विचार केला का लाडकी बहीण देताना? हाफ तिकीट देताना सांगितलं का हे दलित समाजाला देऊ नका, मुस्लिम समाजाला देऊ नका, सांगितलं का? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा विचार देताना सगळ्यांना एका मुठीत घेऊन सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा विचार केला आणि सगळ्या योजना सगळ्यासाठी आहे. फक्त खोटं बोलायचं, अफवा करायच्या, मुस्लिम समाजात जायचं, काहीतरी काना सांगायचं, दुसऱ्या समाजात जायचं, परिचारक विरुद्ध द्वेष पसरवायचा. माझी इथल्या मुस्लिम बांधवांना, दलित बांधवांना, OBC ST SC विनंती आहे, आणि किती जर जातीचं विष पेरलं तर आपण सगळे एका ठिकाणी ह्या बाबासाहेबांचा महात्मा फुलेचा समतेचा विचार आदरणीय परिचारक मालकांनी स्वीकारलेला, अंगीकारलेला आहे. सगळ्या जाती धर्माचे मोठ त्यांनी मानलेले आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन आतापर्यंत काम केलेलं आहे. हे आता बोलते जी यांचं झाली निवडणूक, जिकडे तिकडे जातात परत एकमेकाला शिवाय देत बसते. मी तर आतापर्यंत प्रशांत मालकाने कधी एवढे आक्रमक भाषणं बघितले, कधी एवढं, कारण कधी बोलत नव्हती ती. पण जर काय विषय नसताना एवढा वैयक्तिक पातळीवर टीका करत असतील तर जशास तसं उत्तर देण्याची भूमिका आदरणीय मालकाने घेतली आणि ती योग्य आहे. आमच्या सगळ्या लोकांचं समर्थन आहे मालक तुम्हाला सगळ्याला, याला सोडू नका अजिबात. अजिबात काय व्हायला लागले मालक, तुम्ही गबसताय, तुम्ही एकदम प्रेमळ स्वभाव आहे, संयमी आहे, शांतता आहे, त्यामुळे लय भुका लागले. तुम्ही एकदा आक्रमक भूमिका घेतली ना, आमची सगळी कार्यकर्ता ही पिढी तर लय आक्रमक आहे. नुसतं तुम्ही हा म्हणलं तर ते काय रे म्हणून ते धरायला मला मोकळे पोरं. आतापर्यंत झालं ना 2009 पासून लय सोसले आम्ही, 14ला सोसले, 19ला मोठ्या मालकाचा पराभव आम्ही सहन केला, रडलो नाही, परत उभा राहिलो. सगळ्या कारखाने बिनविरोध केल्या, सगळ्या संस्था बिनविरोध केल्या, सगळ्या संस्था नापात छाती ठोकून सांगतो, एक कारखाना दाखवा तुम्ही दाखवा. 2-2 3-3 वर्ष कारखान्याचा पगार दिला नाही, आत्महत्या करायची वेळ आली त्या कामगारावर. आणि ते येऊन सांगते लय भारी विकासाचा मुद्दा आहे, मी रणरागिणी अमुक तमुक पंढरपूरचा विकास, कशाचा विकास करणार आहे? त्यामुळे तुम्ही सगळे सुज्ञ मतदार आहे. येत्या 2 तारखेला ह्या सगळ्या जातीचं विष पेरणाऱ्या लोकांपासून सावध राहा. दारूची बाटली मटणाच्या ताडीला लाथ मारा आणि आदरणीय प्रशांत मालका नेतृत्वाखाली श्यामलताई शिरसाट आणि शहर विकास आघाडीचे भारतीय जनता पार्टी सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या. येत्या काळात पंढरपूरचं सुजलाम सुफलाम होणार आहे प्रशांत मालका नेतृत्वाखाली, त्याचा विश्वास मला आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचा आभार मानतो. धन्यवाद.